CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. या ठिकाणी आपण बघितलं आहे की वस्ती भागातल्या जे काही नागरिक आहेत यांनी एक उद्देश हातात घेतला आहे आणि एक महाबैठक या ठिकाणी घेण्यात आली आणि त्याचा उद्देश असा होता की माझी वस्ती माझी जबाबदारी, वस्तीच्या हक्कासाठी व वस्तीच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही महाबैठक घेण्यात आली. या ठिकाणी जे संयोजक होते ते सकल गुलटेकडी स्वर्गीय मीनाताई ठाकरे औद्योगिक वसाहत इंदिरानगर रहिवासी कृती समिती यांची ही सगळ्यांनी मिळून एकत्र येत ह्या ठिकाणी महाबैठक घेतली आणि ह्या महाबैठकीमध्ये विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली की वस्ती भागामध्ये जे काही प्रश्न आहेत ते सोडवणार कोण आणि अनेक वर्षापासून हे प्रश्न प्रलंबित आहेत, तर मग हे प्रश्न सोडवण्यासाठी वस्तीमधूनच कुणीतरी उमेदवारी घ्यावी आणि कुणीतरी उमेदवार उभा करावा ह्या उद्देशाला घेऊनच त्यांनी ह्या महाबैठकीचं आयोजन केलं होतं. नक्की आता ह्या बैठकीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे जे काही वस्ती भागातले जे काही नागरिक आहेत हे काय निर्णय घेतील हे महत्त्वाचं ठरणार आहे.
आज अत्यंत चांगली गुलटेकडी भागातल्या सर्व युवकांनी एकत्र येत पहिल्यांदा आमच्या गुलटेकडीचा पॅटर्न म्हणजे आगळा वेगळा पॅटर्न. तुम्ही म्हणताल गुलटेकडीचा पॅटर्न म्हणजे काय? गुलटेकडीचा पॅटर्न काय आहे? आमच्या आत्ताच्या 21 प्रभागामध्ये सगळ्यात जास्त वस्ती भागातले मतदार आहेत. मग वस्ती भागातले सगळ्यात जास्त प्रश्न आहेत, वस्ती भागातल्या सगळ्यात जास्त समस्या आहेत आणि वस्ती भागातले सर्वात जास्त मतदार आहेत. त्यामुळं वस्ती भागातला कार्यकर्ता पुढच्या काळात सर्व पक्षांनी, म्हणजे मी इथं बसलेले सर्व MIMपासून ते आमचे भारतीय जनता पक्ष पाठून ते या मनसेपासून ते वंचित आघाडीपासून ते सर्व राष्ट्रीय राजकीय पक्ष होते, या सर्वांना आम्ही इथं बसून बैठक घेऊन सर्वांना विनंती केली की गुलटेकडी पॅटर्न हा राज्यभर व पुणे शहराभर राबवावा. येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त 2025-26च्या निवडणुकीमध्ये आमच्या वस्ती भागातला जो खरा काम करतो कार्यकर्ता तो कुठंतरी लुप्त होत चाललेला आहे. या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी गुलटेकडीकरांनी सर्व एकत्र येऊन एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही हाती घेतला. कार्यकर्त्यांना बळ द्या, बळ द्या म्हणजे फक्त स्लोगन नाही करत आम्ही. आम्ही बघत असाल माझी वस्ती माझी जबाबदारी. जबाबदारी काय आमची? आमच्या वस्तीत तळागाळात काम करणार, जो कोविडमध्ये धावून आला आमच्या घरी, जो आमच्या घरी मयत झाली तर तो येतो पहिले. आता ह्या काही निवडणुकीच्या काळात बरेच मोठे मोठे पक्षाचे अनेक राजकीय पक्ष येतील, मी हे केले मी ते, त्याच्यामध्ये या चारच्या पॅनलमध्ये एक कार्यकर्ता आमचा व्हावा आणि पुण्यातल्या 165 नगरसेवकापैकी कमीत कमी 40 नगरसेवक हे वस्तीत काम करणारे. येरवड्यापासून ते पुण्यात तुम्ही बघत असाल संपूर्ण पुणे शहरामध्ये 60% झोपडपट्टी भाग आहे. म्हणजे पुण्यातली जनता वसाहत झोपडपट्टी असेल, येरवड्यातली लक्ष्मीनगर असेल, या सगळ्या झोपडपट्ट्यामध्ये एक त्या भागातला काम करणारा खरा कार्यकर्ता कुठेतरी लुप्त होत चालला. तो लुप्त झालेला कार्यकर्ता लुप्त व्हावा नाही, त्याला उभारी द्यायला सर्व पक्षांनी माझ्या तमाम सर्व राजकीय पक्षांना विनंती आहे, यावर खऱ्या कार्यकर्त्यांना तुम्ही संधी द्यावी. येणाऱ्या महापालिकामध्ये आपण झोपडपट्टीमुक्त प्रभाग, झोपडपट्टीमुक्त शहर करत असतो, पण झोपडपट्टीतला कार्यकर्ता महानगरपालिकेच्या सभागृहात तिथले प्रश्न उपस्थित का करत नाही, त्याला संधी द्यावी, हीच विनंती या बैठकीतनं केलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी ललित तिंडे, पुणे जिल्हा संपर्क प्रमुख, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज्य परिवहन कामगार सेनेचा शहराध्यक्ष. आणि माझा जन्म वस्तीमध्येच झालेला आहे. मी अनेक वर्ष, मी गेले 20 वर्ष समाजासाठी समाजकार्य करत आहे आणि ह्या वस्तीत माझा जन्म झालेला आहे. वस्तीतल्या व्यथा, वस्तीतल्या काही गोष्टी ह्या सगळ्या आम्हाला स्वतःला माहिती आहे. अनेक गोष्टीवर संकट येऊन गेलेले आहेत वस्तीवर, पण त्यावेळेस आम्ही सगळे एकत्र झालो तेव्हा आम्ही एक संकट टळू शकलो. माझी फक्त आता एकच इच्छा आहे की आम्ही वर्षानुवर्ष पक्षामध्ये काम करतोय, म्हणजे इथं आमच्याकडं आता हे माझी वस्ती माझी जबाबदारी, म्हणजे आम्ही एक वस्तीसाठी सगळे एकत्र आलेलो आहेत आणि एकत्र येऊन आम्हाला वस्तीचा विकास करायचा आहे. कारण की का आत्तापर्यंत आम्हाला भरपूर काही लोकांनी, बाहेरच्या लोकांनी, नगरसेवकांनी वस्तीवर अन्याय केलेला आहे, येड्यात काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आत्ता आम्ही जेवढे सगळे एकत्र आलेले आहेत, फक्त या वस्तीसाठी आलेले आहेत का व मी वस्तीचा वस्ती माझी ह्या संकल्पनेमधून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे. भविष्यामध्ये आम्ही एक ठरवलेलं आहे, कुठल्याही पक्षात तुम्ही काम करा, कोणताही पक्ष असू दे, कुठला राजकीय पक्ष असू दे, कोणताही पक्ष असू दे, फक्त एकच ठरवलं आहे की आमच्या वस्तीमधला उमेदवार पाहिजे आणि आमच्या वस्तीमध्ये राहणारा पाहिजे की त्याला जाण पाहिजे वस्तीतली. अशा सर्वांना आम्ही आणि सगळे एकत्र आले, सगळ्यांना शुभेच्छा. जय.
त्याच्यामुळं आमच्या वस्तीतील काही राजकीय पक्षामध्ये काम विविध पक्षाचे, अगदी काँग्रेस पक्षापासून ते भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ह्या सगळ्या पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी ही बैठक आयोजित केली. त्याच्यामध्ये असा प्रश्न आहे की आमच्या वस्तीचा कोणत्याही पक्षाचा उमेदवार असो, त्याला जर नगरसेवकाला त्याला उमेदवारी मिळाली तर तो त्या फक्त पूर्ण वस्ती त्याच्या पाठीमागे एक मताने उभी राहील.
या माझी वस्ती माझी जबाबदारी या आत्ताच्या बैठकीवर आणि इथून पुढच्या याच्या कार्यकारिणीवर किंवा कार्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण इथून मागं काय झालं की लोकांना ती संधी नाही मिळाली. लोक एखाद्याच्या मागे उभे राहण्याला सक्षम होते, पण फक्त पैशांसाठी म्हणून उमेदवारी जाहीर करायची, निवडणूक लढवायची आणि मग ती निवडणूक जी आहे ती फक्त पैशांपुरती मर्यादित ठेवायची. त्याच्यामुळे लोकांपुढं असा सक्षम पर्याय नाही आला कधीच. आत्ता आम्ही सगळ्यांनी मिळून तेच ठरवले की आमची वस्ती आणि आमच्या वस्तीमध्ये असलेले प्रॉब्लेम असतील, समस्या असतील, ज्या काही गोष्टी आहेत ज्या वस्ती लेवलला आम्ही अनुभवल्यात, ज्या आम्ही जगलोय, त्या आमच्याच लोकांनी एकत्र यायचं आणि आमच्याच लोकांनी त्या सोडवायच्या.
माझी वस्ती माझी जबाबदारी कसं आहे, आत्तापर्यंत वस्तीमध्ये नागरिकांना भरपूर अडचणींना तोंड द्यावं लागलं. जसं काय कोरोना आला, कोरोनामध्ये पण बरेचसे मान्यवर कोणीच नव्हतं, पण पब्लिकमध्ये त्यांना अन्न पाणी निवारा कोणीच विचारत नव्हतं. तर स्थानिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हे सगळं आम्ही ते मॅनेज केलं तिथं. त्यावेळेला वस्तीतल्या नागरिकांनी असं सांगितलं की ज्या वेळेला आमच्या वस्तीमधले आमचे कार्यकर्ते एवढं सगळं करू शकतात तर मग बाहेरचा का? मग असं करून वस्तीतल्या नागरिकांची पण ही इच्छा आहे की वस्तीतलाच उमेदवार असावा.
माझं नाव योगेश रणदिवे. मी प्रभाग क्रमांक 21 मधनं ओपन गटातून उमेदवारी मागतोय. दुसरी गोष्ट, आता मी राष्ट्रवादीचं काम करतो. जर मला जर वस्तीचा जर नवीन वस्तीमध्ये जर समजा आपले काही काम असन तर सगळ्या गोष्टी करायला मी तयार आहे. पण विषय कसा आहे की समजा वस्तीमधनं जर आपल्याला उमेदवारी, आपला जर एखादा उमेदवार हवा असन तर वस्तीमध्ये आपण एक नवीन पॅनल तयार करून त्या गोष्टी आपण केले पाहिजे. तसं आपल्या एकच वस्तीसाठी आपण बघितलं नाही पाहिजे, बाकीच्या बी वस्ती आहे, बाकीच्या बी सोसायटी आहेत, तिथं पण आपण लक्ष दिलं पाहिजे.
मी लखन वासुदेव वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा पर्वती मतदारसंघाचा युवक अध्यक्ष आहे. आज प्रामुख्याने आमची बैठक झाली या वस्ती भागामध्ये, माझी वस्ती माझी जबाबदारी, की आमच्या आज या 21 प्रभाग मुकुंदनगर आणि सॅलिसबरी पार्क हा 8 किलोमीटर सगळ्यात मोठा प्रभाग आहे. पुणे शहरामध्ये जर मोठा प्रभाग झाला असेल तर तो आमचा प्रभाग झाला आहे. याच्यामध्ये 69,000 मतदार आलेले आहेत आणि आता त्यामध्ये यादीमध्ये घोळ आलेला आहे. परंतु वस्तीतल्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत लोकांचे, आज भयमुक्त झाले पाहिजे, गुन्हेगारी मुक्त झाले पाहिजे. आज जे व्यसनमुक्त जे झालेले तरुण, त्या तरुणांना रोजगार कसा भेटेल. आज या आमच्या वस्तीमध्ये शैक्षणिकाचा मुद्दा आहे, बेरोजगाराचा मुद्दा आहे, महिलांना रोजगाराचा प्रश्न आहे. आज आमच्या इथल्या ज्या सरकारी शाळा आहेत या आज बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून या बैठकीत एक प्रामुख्याने असं होतं की आज माझी वस्ती माझी जबाबदारी याच्यामधनं आम्हाला वस्तीमधले कसे प्रश्न सोडवता येतील, कसे हे पोरं चांगल्या मार्गाला लागतील, कसे गुन्हेगारी मुक्त हा परिसर होईल, कशा आमच्या महिला भगिनींना रात्री बेरात्री मोकळं फिरता येईल, पोलिसांचं संरक्षण कवच त्यांना कसं मिळेल, या प्रश्नावर आमची चर्चा झालेली आहे.
माझा जन्म औद्योगिक वसाहत गुलटेकडी या भागातलाच आहे. लहानाचा मोठा इथेच झालो आणि सर्वात मूलभूत प्रश्न म्हणजे आपल्याला आपल्या परिवारातल्या काही ज्या गोष्टी असतात ह्या आपल्याला माहीत असतात. तसंच आमच्या या मीटिंगचा स्लोगन काय आहे? माझी वस्ती माझी जबाबदारी. माझी वस्ती म्हणजे माझा परिवार आहे. त्या परिवारामध्ये काय काय खंते आहेत, काय काय प्रॉब्लेम्स आहेत हे मला म्हणजे प्रकर्षाने माहीत आहेत आणि हे वस्तीतल्या प्रत्येकाला माहीत आहे. आम्हाला इथे सगळ्यांना जमण्याचं कारण एकच आहे की वस्तीतल्या समस्या ह्या वस्तीतल्या उमेदवारालाच माहीत असतात.
नमस्कार, मी सुरेखा मारुती कांबळे उर्फ पाखरे, पर्वती विभागमधून पतित पावन संघटनामधून काम करते. माझे गुलटेकडी ही वस्ती आमची, जिथं मी लहानाची मोठी झाली आहे, अनेक लोक झालेलीच आहे, ते सगळे इथं आहे. तिथून मी इच्छुक आहे नगरसेवकच्या इलेक्शनसाठी. पण माझं एक मत आहे की जो कोणी निवडून येईल त्यांनी आपल्या गुलटेकडी भागातला या अनेक आंबेडकर नगर, प्रेमनगर ज्या वस्ती भागात आहे तिथला विकास झाला पाहिजे, महिलांचा विकास झाला पाहिजे. त्यांच्या काही गरजा आहे कामाच्या, त्यांना रोजगार नाही आहे, महिलांचे शिक्षण असून ते धुण्या भांड्याची कामं करतात, त्यांच्यापर्यंत तो रोजगार कसा पोहोचला पाहिजे नगरसेवकाच्या खात्यामधून. या बरेच काही गोष्टी आहे, त्यांना तिथपर्यंत वस्तीपर्यंत जायला पाहिजे आणि त्या जात नाही. परत त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. चिमुकलींचा काही गोष्टी घडल्यात आपल्या माळेगावमध्ये, आता एक घटना घडलेली आहे, ताजीच घटना आहे आपली माळेगावची. त्या घटनेवर म्हणजे आपलं पेट्रोलिंग जास्तीच पाहिजे. पोलिसांचं जोपर्यंत पेट्रोलिंग नाही होत त्यापर्यंत महिला आणि लहान चिमुकल्या त्या सुरक्षित नाही आहे, त्या सुरक्षित कशा होतील त्याच्यावर आपण कायद्याने विचार केला पाहिजे. आणि नगरसेवक नाही, आमदार हे प्रत्येक गोष्टी म्हणजे जे आज उमेदवार आहे त्यांनी विचार करून म्हणजे त्याच्या कायद्याचा धाक राहिला पाहिजे.